मराठा आरक्षणासाठी मुंबईत करण्यात येणाऱ्या आंदोलनाचा मार्ग आंदोलनकर्ते manoj jarange patil यांनी गुरुवारी अठ्ठावीस डिसेंबर रोजी जाहीर केला. वीस जानेवारी रोजी अंतरवाली सराटी इथून निघणारी पदयात्रा सहा जिल्ह्यांतून जाणार असून यामध्ये हजारो मराठा बांधव सहभागी होणार आहेत. अशातच manoj jarange patil यांनी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendra fadnavis यांना इशारा दिला आहे. पोलिसांनी मराठा आंदोलकांची वाहनं अडवली तर devendra fadnavis यांच्या नागपूर आणि मुंबईतील घरी जाऊन बसू, असं manoj jarange patil यांनी म्हटलं आहे. ते टीव्ही नाईन मराठीशी संवाद साधत होते. जरांगे पाटील म्हणाले, मराठा बांधवांना झोपण्यासाठी आणि खाण्यापिण्याच्या वस्तू मुंबईला घेऊन जाव्या लागणार आहेत. त्यामुळे सगळी वाहनं बाहेर काढावीत, कुणाच्याही वाहनांना धक्का लागणार नाही. गृहमंत्री devendra fadnavis आहेत. पोलिसांनी वाहन अडवण्याचा प्रयत्न केला तर गृहमंत्र्यांच्या नागपूर आणि मुंबईतील घरी जाऊन बसू. दरम्यान गुरुवारी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना जरांगे पाटलांनी म्हटलं, पदयात्रेत येणाऱ्या प्रत्येक तुकडीच्या प्रमुखांनी आणि स्वयंसेवकांनी आपल्या तुकडीतील समाज बांधवांच्या जेवणाची सोय करायची आहे. यासाठी एका वाहनातून मीठ, मिरची, तेल, पन्नास किलो बाजरी पीठ, पन्नास किलो गव्हाचे पीठ, पन्नास किलो तांदूळ, डाळी, छोटी चूल, पाण्याचे ड्रम, टँकर बरोबर घ्यावे. जेथे रस्त्यात थांबाल तेथे स्वयंपाक करून खावा. अंतरवाली ते मुंबई मार्ग कसा असेल? जालना जिल्हा अंतरवाली सराटी येथून सुरुवात होईल. नंतरून बीड जिल्ह्यातून शहागड, गेवराई, पाडळशिंगी, मादळमोही, तांदळा, मातोरी, खरवंडी, त्यानंतर अहमदनगर जिल्हा पाथर्डी, तिसगाव, करंजी घाट, अहमदनगर, केडगाव, त्यानंतर पुणे जिल्हा सुपा, शिरूर, शिक्रापूर, रांजणगाव, वाघोली, खराडी बायपास, चंदननगर, शिवाजीनगर, पुणे मुंबई एक्सप्रेस मार्गे लोणावळा, त्यानंतर मुंबई, पनवेल, वाशी, चेंबूर, आझाद मैदान असा प्रवास असेल.